अंत्यसंस्कार होत असताना काही नाही विचित्र घडल्याची काही काही प्रकरणं तुम्ही पाहिली असतील. असंच एक प्रकरण सध्या चर्चेत आलंय. या प्रकरणामुळे सर्वांना धक्का बसला आहे. एका प्रेग्नंट महिलेचा मृत्यू झालाय. तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केल्यानंतर तिचा पती चितेची राख उचलायला गेला तेव्हा त्याच्या हातात अचानक असं काही लागलं की ते पाहून त्याच्यासह सर्वजण हादरले. उत्तर प्रदेशमधील ही घटना आहे. मेरठच्या राटोरा खुर्द गावातील नवनीत कौर प्रसूतीसाठी मवाना शहरातील JK रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं होतं. मात्र शस्त्रक्रियेदरम्यान तिचा मृत्यू झाला. त्यानंतर कुटुंबियांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. तिचा पती चितेची राख गोळा करत होता, त्यावेळी त्याच्या हातात असं काही आलं की त्यानं विचारही केला नाही. हे पाहिल्यानंतर कुटुंबियांना धक्काच बसला. कुटुंबीय CMO कार्यालयात गेले. यानंतर मेरठच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णालयाचा परवाना निलंबित केलाय. याशिवाय या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष समितीही स्थापन करण्यात आली आहे. त्या राखेत सर्जिकल ब्लेड होतं. महिलेच्या ऑपरेशन दरम्यान हे ब्लेड डॉक्टरनी तिच्या पोटातच सोडलं, त्यामुळे तिचा मृत्यू झाला असा आरोप तिच्या कुटुंबांनी केला आहे. डॉक्टरचा इतका निष्काळजीपणा असेल याचा विचारही केला नव्हता असं कुटुंबियांनी सांगितलंय. आता त्या चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.